लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
केळापूर तालुक्यातील पाटणबोरी येथून 5 किलो गांजा जप्त, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कारवाई. यवतमाळ जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटनासह जिल्ह्यात होणारी अंमली पदार्थांची वाहतूक, साठवणूक व विक्री करण्याकरिता बाळगून असलेल्या गुन्हेगारांचा शोध घेऊन जिल्ह्यात गांजासारख्या अंमली पदार्थांची विक्री होणार नाही या दृष्टीने कार्यवाही करण्याचे आदेश माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ यांनी स्थानिक गुन्हे शाखेला दिलं होतं. त्यावरूनच स्थानिक गुन्हे शाखेकडील पथके अशा प्रकारची अवैध धंदे करणाऱ्या व्यक्तींचा मागोवा घेण्याचे प्रयत्न सातत्याने करीत होते. अशातच स्थानिक गुन्हे शाखेकडील एक पथक दिनांक 13 मार्च 2024 बुधवार रोजी पोलीस स्टेशन पांढरकवडा हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पथकास गोपनीय माहितीनुसार पाटणबोरी येथून शिवाजी चौक येथे राहणारा इसम नामे गंगाधर पत्रीवार हा त्याच्या राहत्या घरात अवैधरित्या गांजा नावाचा अंमली पदार्थ विक्री करण्याकरता बाळगून आहे. अशी माहितीवरून पथकाने माहितीचं गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठांना सदर माहितीची कल्पना देऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनात राजपत्रित अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, पंच, मापारी, फोटोग्राफर व स्थानिक पोलीस अधिकारी, अंमलदार यांना सोबत घेऊन सर्व तयारीनिशी माहितीप्रमाणे ग्राम पाटणबोरी येथे छापा कारवाई केली असता इसम नामे गंगाधर नारायण पत्रीवार, वय 43 वर्ष, राहणार पाटणबोरी याच्या राहत्या घरात घरातील एका खोलीत पांढऱ्या रंगाच्या प्लास्टिक कट्ट्यात हिरवट काळपट ओलसर गांजा, ज्यात फुले, बिया, पाने, वनस्पतीची शेंडे असलेला असा एकूण 5.271 ग्रॅम किमतीचा 63,576 रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने रीतसर पंचनामा करून कारवाई करून जप्त करण्यात आला असून आरोपी नामे गंगाधर नारायण पत्रीवार, वय 43 वर्ष, राहणार पाटणबोरी याच्या विरुद्ध पोलीस स्टेशन पांढरकवडा येथे NDPS अंतर्गत गुन्हा नोंद करून पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिला आहे. सदरची ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ डॉक्टर पवन बनसोड व अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, रामेश्वर वैंजने, उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आधारसिंग सोनोने, पांढरकवडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर कांडुरे, पोलीस अंमलदार सुनील खंडागळे, सुधीर पांडे, निलेश निमकर, सुधीर पिदुकर, रजनीकांत मडावी, नरेश राऊत व पांढरकवडा पोलीस स्टेशन पोलीस अंमलदार किशोर आडे, छंदक मनवर, तुकाराम जंगवाड यांनी यशस्वीरित्या कामगिरी पार पाडली. रिपब्लिकन वार्ता न्यूज महाराष्ट्रासाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.